नमस्कार, मी Vinod Rathod, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आतापर्यंत कोणत्या कोणत्या महानगरपालिकेच्या जाहिराती ह्या येऊन गेलेल्या आहे ते तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर रिसेंटली कोणत्या महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे याच्यावरती आज आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वप्रथम बीएमसी ची जाहिरात आलेली होती, सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांचं ड्युटी पण करताय. त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिराती आलेली होती, रिझल्ट लागलेला नाही. आणि त्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात आलेली होती, अजून परीक्षाही बाकी आहे. आणि रिसेंटली आता ठाणे महानगरपालिकेची जाहिराती आलेली आहे, सतराशे त्र्याहत्तर पदांची अशी मोठी जाहिरात आहे ठाणे महानगरपालिका. मग त्या जाहिरातीवरतीच आपल्याला चर्चा आज करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की कोणत्या कोणत्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. आणि याची जी सविस्तर पीडीएफ आहे ती आपल्या Telegram चॅनलवरती अवेलेबल आहे आणि सोबतच Telegram चॅनलची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण आहे, चॅनल जॉईन करा आणि त्यानंतर तिथून तुम्ही ती पीडीएफ बघू शकता आणि अर्जही करू शकता. आता हे जे वेगवेगळ्या ज्या काही परीक्षा असतात यांना आपण एक सरळ सेवा परीक्षा सांगत असतो, डायरेक्ट एक्झाम. त्याच्यामध्ये तलाठी असेल, Police Bharti असेल, लिपिक असेल, कोणतीही परीक्षा असो, यांना एक कॉमन सब्जेक्ट असतो, कॉमन मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान, चालू घडामोडी. मग याचा विचार करून आपण सायंकाळी एक स्पेशल बॅच ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने सुरू केलेली आहे. ती स्पेशल सरळ सेवा बॅचच आहे आणि सध्या स्वातंत्र्य दिन ऑफर, पंधरा ऑगस्ट ऑफर सुद्धा सुरू आहे. त्यामुळे ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. त्यामध्ये तुम्हाला जे नॉन टेक्निकल आहे त्याबद्दल संपूर्ण फायदा हा होणार आहे ठाणे महानगरपालिका बॅच साठी किंवा पदांसाठी. तर चला आपण चर्चा करूया की कोणते कोणते पद वगैरे आहे, काय आहे. एक शॉर्टकट मध्ये थोडी आपण इथे चर्चा करू. इथे बघू शकता तुम्ही बघा, ठाणे महानगरपालिका आस्थापनावरील गट क व ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. गट क आणि काय आहे, गट ड आहे. एकूण पद किती आहे तर एकूण सतराशे त्र्याहत्तर पद आहे. एकूण किती पदे आहे, सतराशे त्र्याहत्तर पदे एकूण आहे. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख कोणती आहे इथे बघू शकता तुम्ही, अर्ज करण्याची बारा म्हणजे आज आहे अकरा तारीख, उद्यापासून अर्ज करायला सुरुवात होणार आहे. तर नऊ दोन म्हणजे नऊ दोन पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. ती अर्ज करण्याची तारीख आहे. आणि एकूण पद तुम्हाला सांगितलं रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. एकूण पदे आहे सतराशे त्र्याहत्तर. आणि त्यानंतर एकूण पासष्ट प्रकारचे पदे आहे. इथे बघू शकता तुम्ही एकूण किती प्रकारचे पदे आहेत, पासष्ट प्रकारचे पदे आहेत. तर इथे आपण बघू की कोणते कोणते महत्वाचे पद आहे, कॉमन पद कोणते कोणते आहेत ते बघूया. आणि सगळ्यात जास्त पद कोणत्या कोणत्या ठिकाणी ते बघू आपण. लिपिक तथा टंकलेखक कुणालाही अर्ज करता येईल, एनी ग्रॅज्युएशन.
याच्यासारखा पेपर असेल याचा तलाठी सारखा सेम, एकूण त्रेपन्न पद आहे. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही दोनशे सात पदे चालक यंत्र चालक, दोनशे तीनशे एक्क्याऐंशी पदे फायरमनचे तीनशे एक्क्याऐंशी पदे आहे. आणि बघा इथे सगळ्यात जास्त जे पदे आहे ते कोण आहे, नर्स, मिडवाईफ, परिचारिका, स्टाफ नर्स, चारशे सत्तावन्न सगळ्यात जास्त पदे आहे चारशे सत्तावन्न. बाकी आणखी कुठे नंबर ऑफ क्वांटिटी मध्ये जास्त पद आहे का त्यांच्यावर आपण चर्चा करूया. हो, त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही एकशे सतरा हे आहे प्रवासिका, याचे किती आहे एकूण एकशे सतरा पदांची ही जाहिरात आहे. बाकी ते टीप त्यांनी दिलेली आहे, अधिसंख्य पदावर सेवा वर्ग करण्यात आलेल्या लिपिक तथा टंकलेखक सात पदे, अग्निशामक, फायरमन वगैरे वगैरे यांनी हे दिलेलं आहे. तर ही एक जाहिरात आहे, याच्यामध्ये तुम्हाला समजलेले कोणते कोणते पद आहे, कशा पद्धतीचे आहे आणि बाकी सगळं कॉमन कॉमन आहे. आतापर्यंत जेवढे महानगरपालिकेला आपण अर्ज केलेला आहे किंवा टर्म्स कंडिशन सेम आहे, बाकी दुसरं काही विशेष नाही. त्यामुळे जास्त अतिरिक्त चर्चा करण्यामध्ये इथे वेळ वाया घालून आपल्याला परवडणार सुद्धा नाही. वेळ अनमोल आहे कारण की तुम्हाला अभ्यासही करायचा आहे. इथे सांगायचे इंटेन्शन काय होतं, ठाणे महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे, एवढ्या एवढ्या पदांची जाहिरात आलेली आहे. हे पद बघू शकता तुम्ही, जिथे जिथे बसू शकता त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. टीसीएस ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेणार आहे. बाकी याचा सिलेबस वगैरे या त्या गोष्टी सगळ्या कॉमन आहे. टेक्निकल, नॉन टेक्निकल, काही ठिकाणी फक्त टेक्निकल आहे, काही ठिकाणी फक्त नॉन टेक्निकल आहे. ते तुम्हाला संपूर्ण सविस्तर जाहिरात वाचल्यानंतर समजणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही जाहिरात शेअर करा, व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही मदत होईल. थांबू आपण आणि त्याआधी आपली स्पेशल ऑनलाईन बॅच जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.